अहो या दारूचा नाद लय वाईट दादा, दारूचा नाद लय वाईट, आणि रोज रोज पिऊन हा होतोय ताई. मी काय वाईट बोलत नाही बरं का दादा, मी वाईट बोलत नाही, वाईट सांगत नाही, पण त्याचं नावच आहे तसं, मी तरी काय करू. नाव ठेवणाऱ्यानं काय नाव ठेवलंय बघा, गु ट खा. काय नाव आहे रे पोरा हो? गु, गुवर जोर दे, गु, त्याला खालून अंडरपॅन्ट घाल, आपला अंडरलाईन कर. गु ट खा, खाणाऱ्याला म्हणावं, मधला फक्त ट काढ, काय होत रे? खुशाल खा म्हणावं. अरे पुढे मध्ये फिल्टरवून आणलाय दुकानदारानं. अरे येडे हळ. अरे एकीकडे आमचं यान चंद्रावर गेलं, अरे एकीकडे माझ्या भारत देशाने चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली, आज नासाला सुद्धा धडकी भरली. अशी कामगिरी आपल्या भारताने केली दादांनो. यान चंद्रावर गेलं, मंगळावर यान गेलं दादांनो, ही कामगिरी भारताने केली आहे. पण आज याच देशातल्या तरुणांना आज काय खावं, काय प्यावं आणि काय ल्यावं याचं भान सुद्धा उरलं नाही. म्हणून दादांनो, जाम पर जाम पीने से क्या फायदा. दारू सकाळी पेला दुपारी उतरते, रात्री पेला अर्ध्या रात्रीत उतरते रे. अशी उतरणारी नशा काय करतोय? कोण म्हणतं नशा करू नको, नशा कर, पण अशी उतरणारी करू नको दादा. नशाच अशी कर की एकदा नशा केली आयुष्यभर परत नशा करायची गरज नाही पडली पाहिजे. याला नशा म्हणायचं दादा. जी नशा केली माझ्या ज्ञानोबरायानं, सोळा वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. जी नशा केली जगद्गुरु तुकोबारायानं दादा गाथा लिहिला. जी नशा केली माझ्या छत्रपती शिवाजी राजानं, जी नशा केली माझ्या धर्मवीर संभाजी राजानं, दादानो प्राण गेला पण धर्म सोडला नाही. याला नशा म्हणायचं. देशसेवेची नशा, समाजसेवेची नशा आहे, आई वडिलाच्या सेवेची नशा दादांनो. एकदा का चढली ना आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही दादांनो. म्हणून ह्याला नशा म्हणायचं. म्हणून जाम पर जाम पीने से क्या फायदा. पाच मिनिटं तुमचे घेणार आहे. जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. जाम पर जाम पीने से क्या फायदा, आधी रात में उतर जाएगी. अरे तू एक बार, तू एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून अहे, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील, स्वतःला मर्द म्हणून घेतो, स्वतःला मर्द म्हणून घेतो, दारूच्या अड्ड्यावर जातो, दारू पितो, घरी येतो, आईला उलट बोलतो, बापाला उलट बोलतो, बहिणीचा अपमान करतो, बायकोला दारू पिऊन मारतो, स्वतःला मर्द म्हणून घेतो. ए मर्दा ऐक गड्या, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील आणि या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, अरे या रस्त्यावर कुठं बी मरशील.
एक मर्दार दारू पिऊन फिरशील, दादार दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील.
अरे या रस्त्यावर आवाज द्यायला तुला म्हणतील लेकर बाळ, दादा उद्या तुझे लेकर मोठे होणार आहेत, भान ठेव जरा.
आवाज द्या बाबा.
कारण दारुड्याला घरात बायको नीट बोलत नाही, दारुड्याला घरात कोणी नीट बोलत नाही, समाजामध्ये कोणी त्याला चांगलं म्हणत नाही, गावात कोणी चांगलं म्हणत नाही. अरे गावात तर सोडाच, ते पोटचं पोरग दारुड्या बापाला म्हणतं एवढंच असतं. त्या बापाला म्हणतं, ए बाबा अरे काय केलंस माझ्यासाठी सांग ना. तुला म्हणतील लेकर बाळ, बाप नव्या मुचा काळ,
ही बापनो ह्या मुचा काळ, बापनो ह्या मुचा काळ,
दारू न होईल वाटुळन कुठं करशील तोंड हे काळ.
कुठं करशील तोंड हे काळ, कुठं करशील तोंड हे काळ,
हिच्या नादान हिच्या नादान, अरे नादान हिच्या नादान बरबाद होशील या रस्त्यावर,
या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
या रस्त्यावर रस्त्यावर. म्हणून दादा, अरे दादा नको लागो दारूच्या नादा, हे दादा र नको लागो दारूच्या नादा.
ही दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा,
अरे बायको लेकर भिकेला लावली, काय बायको लेकर भिकेला लावली, सोडू नका मग धंदा धंदा धंदा. दादा नको,
दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे दादा नको लागो दारूच्या. हो अहो या दारूचा नाद लय वाईट, दादा दारूचा नाद लय वाईट, आणि रोज रोज पिऊन हा होतोय ताई. अहो याला वर जाण्याची लई घाई, अहो याला वर जाण्याची लई घाई, आणि सकाळी पाच वाजताच गेला बाई. अहो त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई, आणि त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही. त्याची बायको रडती धाई धाई, मला मुंबईला नेतो म्हणला होता, दादा कोंडकेचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला होता. आणि कसा विसरून गेला वादा, सारस कसं टाकून गेला.
काय सगळं मावशी हवं, दारुड्या नवरा मेल्यास रडू सुद्धा येत नाही, पाहुण्या रावळ्यासाठी रडावं लागतं. आणि कसा विसरून गेला वादा, अहो कसा विसरून गेला वादा. म्हणून अरे दादा नको लागू दारूच्या नादा, हे दादा रे नको लागू दारूच्या नादा. जे हो
ई दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे आरडून वरडून ढोकून सांगतो ह्या गोविंदा, आरडून वरडून ढोकून सांगतो ह्या गोविंदा गोविंदा गोविंदा.
दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा. हॅलो.
म्हणून दादानं कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका, कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. दारू, गांजा, सिगारेट कुठलंच व्यसन चांगलं नसतं. पण काही काही लोक म्हणतात बरं का, महाराज तुम्हाला काय माहिती दारू म्हणजे काय असतं, ब्रँड तुम्हाला काय कळतोय, ब्रँड is brand. तुम्हाला काय माहिती ब्रँड? आम्ही साधी पित नाही, आम्ही व्हिस्की पितो, आम्ही रम पितो, आम्ही वाईन पितो, आम्ही बियर पितो, आम्ही गावठी पित नाही. पण दादा ब्रँड ब्रँड काय खरं नसतं तसं बरं का. तुम्ही शेण कोणतं बी खा, म्हशीचं खा, गाईचं खा, नाही तर माणसाचं खा, शेण ती शेण असते, त्यात काय क्वालिटी नसते. क्वालिटी हो ब्रँड बदलन पण क्वालिटी तीच राहिले. म्हणून व्यसन करू नका तुम्ही. हा तुम्ही गावठी पेता लिव्हर लवकर सडल, हा तुम्ही स्टँडर्ड पेताय पण चार दोन वर्ष जरा लेट सडल लिव्हर, पण सडणार आहे दादानो, माती होणार आहे, संपणार आहे, हेच भान ठेवा दादांनो. अरे जीवनामध्ये भरपूर काही करण्यासारखं आहे, समाजसेवा करा ना. अरे जगामध्ये आपण मेलो ना दादानो, कमीत कमी मी म्हणतो देशानं नाही रडलं तर कमीत कमी गावानं तरी रडाव का नाही? माहिती आपण मेल्यानंतर देश नाही रडायचं तेवढी लायकी नाही आपली, पण कमीत कमी गावानं तरी रडावणार ना, अरे चांगला होता म्हणून. मी म्हणतो नाही गावानं रडलं तरी चालतंय, नसल तेवढी आपली लायकी, पण कमीत कमी पाहुणे रावळ्याने तरी डोळ्या रडलं पाहिजे का नाही, डोळ्यात पाणी आणलं पाहिजे का नाही?